नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ओजरी कशी स्वच्छ करायची ते पाहणार आहोत. तर इथे मी दीड किलो अशी ओजरी घेतली आहे. ओजरी हा एक पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ आहे, पण तो योग्य प्रकारे स्वच्छ करणे खूप महत्त्वाचे आहे. ओजरी स्वच्छ स्वच्छ न केल्यास तिला विशिष्ट असा वास येऊ शकतो, ती खाण्यासाठी सुरक्षित राहत नाही, योग्य राहत नाही. ओजरी स्वच्छ करण्याच्या योग्य पद्धती आपण आज जाणून घेणार आहोत. तर इथे मी दीड किलो अशी ओजरी घेतली आहे आणि ओजरी आणतानाच कट करून आणली आहे, पण थोडी थोडी मोठी आहे ती आपण कट करणार आहोत, पण ती नंतर करणार आहोत. आता गॅसवर मी पातेल्यात भरपूर असं पाणी ठेवलं आहे आणि त्यात मीठ टाकलं आहे, हळद टाकली आहे आणि हे पाणी चांगलं गरम असं करून घ्यायचं आहे. पाणी चांगलं गरम झालं आहे, कडकडीत असं गरम झालं आहे, उकळी येण्याच्या योग्य. आणि आता आपण ही ओजरी टाकून घेऊयात त्यामध्ये. ओजरी प्राण्यांच्या पचनसंस्थेचा भाग असल्याने त्यात घाण, अन्नकण आणि काही जीवाणू असू शकतात. हे सर्व काढून टाकण्यासाठी आपल्याला हे गरम पाण्यात ओजरी स्वच्छ धुवायची आहे आणि हे आवश्यक आहे. ओजरीला विशिष्ट तीव्र असा वास असतो. योग्य प्रकारे स्वच्छ केल्याने हा वास कमी होतो आणि ती अधिक स्वादिष्ट लागते. व स्वच्छ ओजरीची चव अधिक चांगली लागते आणि ती इतर मसाल्यांसोबत सुद्धा चांगली मिसळली जाते. म्हणूनच आपल्याला चांगली अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. ओजरी चांगली आपण पाच मिनिटं अशी मध्यम आचेवर उकळून घेतली आहे. ताजी ओजरी निवडावी. ओजरी खरेदी करताना ती ताजी असल्याची खात्री करावी नेहमी. लवकर स्वच्छ करा आणल्यानंतर, शक्य तितक्या लवकर आणली की आपण जिगरी लवकरच धुवून स्वच्छ करावी ह्या पद्धतीने. ओजरी घेताना ती नेहमी ताजी ओजरी असल्याची खात्री करावी. खरेदी करताना लवकर स्वच्छ करावी आणल्यानंतर. शक्य तितक्या लवकर आपण ओजरी स्वच्छ करणे खूप गरजेचे असते. आणि ही ओजरी आपल्याला कापताना किंवा कट करताना चाकूचा काही ठिकाणी ओजरीवर काळे थर किंवा जाडसर भाग असू शकतात, ते काढण्यासाठी तुम्ही धारदार चाकूचा शक्यतो वापर कर करू शकता, पण काळजीपूर्वक करू शकता. पुन्हा पुन्हा ही ओजरी आपल्याला स्वच्छ करायची आहे, नळाखाली स्वच्छ धुवायची आहे. ही स्वच्छ झाल्याची खात्री होईपर्यंत आपल्याला अनेक वेळा ही ओजरी स्वच्छ धुवायची आहे. जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची आहे, पुन्हा पुन्हा आपण धुवून स्वच्छ केलेली ही ओजरी हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये दोन ते दिव दोन ते तीन दिवस ठेवू शकतो किंवा फ्रीजरमध्ये तुम्ही जास्त दिवस ठेवू शकता, पण ही स्वच्छ करूनच ठेवायची आहे, नाहीतर ह्याचा विशिष्ट असा उग्रवास येतो. त्यामुळे स्वच्छ धुवायची आहे. आपल्याला जोपर्यंत वास येत नाही ह्या ओजरीचा तोपर्यंत आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाच मिनटं मी मध्यम आचेवर ही ओजरी चांगली उकळून घेतली आहे, त्यामुळे हिची जी आतली जी घाण असते ती खूप सहजरित्या निघते, तुम्ही पाहू शकता. आणि हे आपल्याला कटसुद्धा करता येते लगेचच मऊ झाल्यामुळे. तर तुम्ही ह्या पद्धतीने धुवू शकता किंवा तुमच्या पद्धतीने धुवू शकता तरीही चालेल. तर मी ह्या पद्धतीने नेहमी ओजरी स्वच्छ करते, कधीही वास येत नाही. किंवा ओजरी बनवल्यानंतर ओजरी मसाला किंवा ओजरी फ्राय केल्यानंतर अजिबात वास येत नाही, म्हणून ह्या पद्धतीने तुम्ही ओजरी स्वच्छ करू शकता. तर खूप वेळ जातो ह्या ओजरी स्वच्छ करण्याला, पण स्वच्छ झाल्यानंतर खूप छान चविष्ट अशी स्वादिष्ट अशी आपली ओजरी लागते. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता. ओजरी नळाखाली धरून वाहत्या थंड पाण्याने आपण चांगली धुवून घेतली आहे. तिच्या आतील आणि बाहेरील बाजूस चिकटलेले मोठे कण, चरबीचे तुकडे किंवा इतर घाण हाताने काढून टाकायची आहे. ही प्रक्रिया किमान तीन ते चार वेळा करायची आहे, जोपर्यंत पाणी स्वच्छ दिसत नाही. असं केल्याने आपली जिगरी किंवा ओजरी खूप स्वच्छ होते आणि तिचा वासही अजिबात येत नाही. गरम पाण्यात मी उकळून घेऊन ही ओजरी तरीसुद्धा खूप जास्त वेळ नळाखाली धरून चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे, जोपर्यंत पाणी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत आणि ह्यातली घाण सगळी निघून जात नाही तोपर्यंत मी स्वच्छ घेतली आहे करून एका भांड्यात काढली आहे. तर आता ह्यात मीठ, हळद आणि आलं लसूण टाकून मी ही मॅरिनेट करायला ठेवते. मॅरिनेट केलेली ही ओजरी खूप छान लागते. तर ह्या पद्धतीने नक्कीच तुम्ही बनवून पहा. मी ओजरीचा ओजरी मसाला ही रेसिपी अगोदरच चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर नक्कीच तुम्ही जाऊन पहा किंवा लिंक ह्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. रेस ही ओजरी धुवायची म्हणजे आपल्याला खूप कष्ट लागतात, पण जर आपण ही स्वच्छ धुतली तर ओजरी आपल्याला खूप छान ओजरी मसाला किंवा ओजरी फ्राय बनवता बनवता येते घरीच आणि हॉटेलची चव आपण घरी घेऊ शकतो ओजरीची. म्हणून नक्की ह्या पद्धतीने स्वच्छ धुवून घ्या आणि ह्या पद्धतीने मॅरिनेट पण करा. जर तुम्हाला जर वाटत असेल तर ओजरी आपली स्वच्छ होत नाही तर तुम्ही विनेगर किंवा लिंबूचा रस टाकूनसुद्धा तुम्ही ओजरी स्वच्छ करू शकता, म्हणजे एकदम आपली स्वच्छ होते ओजरी. ह्या पद्धतीने सुद्धा होते आणि विनेगर किंवा तुम्ही लिंबूचा रस टाकल्यावर सुद्धा होते नक्कीच. आणि ही मी कात्रीने आपली ओजरी चांगली कट करून घेत आहे. जी जी मोठी मोठी राहिलेली ओजरी आहे ती कट करून घेत आहे. तर ह्या जागेवर आपण चाकूसुद्धा वापरू शकतो. ही ओजरी स्वच्छ करण्याची पद्धत कशी वाटली ती नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.